केज मतदारसंघातील सर्व जनतेला धुलिवंदनाच्या मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. ही होळी आणि या ठिकाणचं आजचं धुलिवंदन हे सर्वांनी एक खेळीमेळीच्या, एक आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साजरं केलेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार न घडता सर्व युवकांनी, सर्व माता भगिनींनी याचा आनंद घेतलेला आहे. त्यामुळं ही होळी नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये एक आनंद घेऊन त्यांना चांगलं भविष्यामधलं एक चांगलं आयुष्य त्यांना मिळण्यासाठीचं येणारा काळ त्यांच्यासाठी राहील, अशा पद्धतीची त्यांना सर्व जनतेला मनापासून माझ्या कुटुंबाच्या वतीनं व केज मतदारसंघाच्या वतीनं सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
आज होळी आणि रंगपंचमी या सणाच्या निमित्तानं इंडियन मेडिकल असोसिएशनचा महाराष्ट्र राज्याचा सहसचिव आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख म्हणून मी डॉक्टर राजेश इंगोले सर्व अंबाजोगाईकरांना शुभेच्छा देतो. ही होळी आणि ही रंगपंचमी प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक सात रंग विविधतेचे असावेत, समृद्धतेचे असावेत, आरोग्याचे असावेत, त्यांच्या धनसंपत्तीचे असावेत आणि दिवसेंदिवस त्यांचं आरोग्य वाढत राहावं, आरोग्यामध्येही त्यांच्या चांगल्या प्रकारचे रंग भरून यावं, ही मी एक शुभेच्छा देतो इंडियन मेडिकल असोसिएशनचा एक पदाधिकारी म्हणून. धन्यवाद.
आज धुलिवंदनाच्या निमित्तानं मी अंबाजोगाईकरांना, मित्रपरिवारांना, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा आनंदाचा जो सण आहे, आपल्या समाजातील सर्व लोक साजरा करतात आणि या निमित्तानं एकमेकावरचं प्रेम वाढतं, बंधुभाव वाढतो आणि असंच आपला समाज एकोप्यानं हे आपले धर्मातले सण सगळ्यांनी आनंदानं साजरे करावे, एकमेकावर प्रेम वृद्धिंगत करावं आणि आपली कटुता कुठंतरी एकमेकामध्ये असेल तर या निमित्तानं संपवावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि हा सण ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपण सगळ्यांनी आनंदानं साजरा करावा आणि प्रतिभा इलेक्ट्रिकल इंजिनियर्स आणि परिवार यांच्यातर्फे मी आपला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहर के अंदर धुलवंडी का त्यौहार बड़े जोश और ज़ोर से मनाया जा रहा है. इसलिए मैं आज सब हिंदू और मुस्लिम भाइयों को बधाई देता हूँ कि आज उन्होंने त्यौहार हंसी खुशी से और खुशी खुशी मनाया है. और इसलिए सब हिंदू और मुसलमान भाइयों से मैं ये गुजारिश करना चाहता हूँ कि भाई, रंग जो खेल रहे हैं आज, उस रंग के अंदर भंग मत होने दीजिए. रंग के अंदर अगर भंग हो गया तो उसमें मज़ा नहीं आती है. लेकिन फिर भी मैं ये सब हिंदू और मुस्लिम भाइयों से गुजारिश करता हूँ कि भाई, उन्होंने बहुत आराम से और बहुत संजीदगी से जो रंग पंचमी जो खेली है, मैं उन सबका शुक्रिया अदा करता हूँ और सबको, उन हिंदू और मुस्लिम भाइयों को बधाई देता हूँ कि रंग पंचमी के सब भाइयों को मेरे तरफ से, मेरे और मेरे सब सहकारियों की तरफ से मैं उनको मुबारकबाद देता हूँ. और तीसरी बात उसके अंदर और एक करना चाहता हूँ कि भाई, बरोज़ बुध के दिन 27 तारीख, बरोज़ बुध के दिन 27 तारीख को इफ्तार पार्टी हज़रत ख्वाजा शेख मसूद किरमानी में रखी गई है. आप हिंदू और मुसलमान भाइयों से मैं गुजारिश करता हूँ कि इफ्तार पार्टी में सब मिलकर आए और भाईचारा कायम रखे. और ये हमारे सब हिंदू भाइयों से और मुसलमान भाइयों से सबसे एक ही मैं ये करता हूँ कि भाई, आज सबसे पहली बार हज़रत ख्वाजा शेख मसूद किरमानी रहमतुल्लाह अलैह में ये इफ्तार का प्रोग्राम रखा गया है. सबने मिलके वहाँ आके रोज़ा इफ्तार प्रोग्राम का लुत्फ उठाए और सबको बधाई दे.